श्री गुरुदेव, मी विद्या कालेकर आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत करत आहे. आपण पाहत आहात वसुंधरा पायी दिंडी 2024, जी निघाली आहे स्वस्वरूप संप्रदायाच्या पूर्व विदर्भ उपपीठ नागपूर येथून 13 सप्टेंबर 2024 रोजी आणि आज दिनांक 28/9/2024. आज आहे या वसुंधरा पायी दिंडीचा 16वा दिवस आणि आपण पाहत आहात आजच्या दिवसाचे हे दुसरे सत्र. चला तर मग पाहूया या वसुंधरा पायी दिंडीचा पुढचा प्रवास. दुपारी महाप्रसादाचा आस्वाद सर्वच भाविकांनी घेतला आणि अल्पविश्रांतीनंतर परमपूज्य जगद्गुरु श्रींच्या सिद्ध पादुकांना रथामध्ये पुन्हा विराजमान करण्यात आले. या वसुंधरा पायी दिंडीने पुन्हा उत्साहाने नियोजित मार्गावर प्रस्थान केले.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
पर्यावरणावर आज आधुनिक तंत्रज्ञानाचे दुष्परिणामही दिसू लागले आहेत. जागतिक तापमानवाढीचा चटका स्वतःला बसू नये यासाठी करण्याच्या उपायांमध्ये प्रत्येकानेच सामील होणे गरजेचे आहे. यासाठी केवळ पर्यावरणपूरक रचना आणि कार्यपद्धती म्हणजेच ग्रीन डिझाईनचा अवलंब करणे पुरेसे नाही, तर ग्रीन डिस्पोजल म्हणजेच पर्यावरणाची हानी न होऊ देता कचऱ्याची विल्हेवाट लावणं अनिवार्य आहे आणि पर्यावरण रक्षणाचे इतर उपाय करणेही. तसेच उपलब्ध असलेल्या IT उपकरणांचा पुरेपूर उपयोग करणे, संसाधनांचा वापर जपून करणे आणि पशुपक्षी, वनस्पती इत्यादींना संरक्षण देणेही माणसाच्याच भल्यासाठी आवश्यक आहे.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
आता ही वसुंधरा पायी दिंडी साई गणेश मिलिटरी कॅम्प, रुदापाटी, तालुका अहमदपूर, जिल्हा लातूर या ठिकाणी पोहोचली आहे आणि येथे अतिशय दिमाखदार पद्धतीने दिंडीचे स्वागत करण्यात आले आहे.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी.
लोक हो, जशी साखर दुधात विरघळते तेव्हा तिचे अस्तित्वच राहत नाही, अगदी त्याचप्रमाणे या भक्तिमय वातावरणात आपल्या परमपूज्य गुरुमाऊलींच्या नामगजरात विरून हरवून गेली आहे ही सारीच यात्रिकी मंडळी. बस, आम्ही फक्त परमपूज्य गुरुमाऊलींच्या श्री क्षेत्र नाणीजधामाचे यात्रिकी आणि तेच आमचे परमपूज्य गुरुमाऊली एवढीच ओळख या सर्व यात्रिकींची आता झाली आहे. श्री क्षेत्र नाणीजधाम हेच सर्वांचे ध्येय आणि उद्दिष्ट बनले आहे. पण मंडळी, जेवढी आतुरता या यात्रिकी मंडळींना आहे ना, अगदी तेवढीच ओढ त्यांच्या परमपूज्य गुरुमाऊलींना देखील आहे बरं का.
जणू या साऱ्यांच्या तहान भुकेची काळजी घेत, त्यांना सांभाळत, त्यांच्या पाठीशी तर आहेच, पण यावेळी त्यांच्यासोबत राहून त्यांना जपते आहे. तुम्ही म्हणजेच मी आणि मी म्हणजेच तुम्ही अशी आळवणी घालत या साऱ्यांबरोबर सहसोबतीने परमपूज्य जगद्गुरुश्रीही त्यांचे बोट धरून हा कित्येक किलोमीटरचा प्रवास करण्यासाठी त्यांना बळ, शक्ती देत आहेत. खरोखर याच तर पायी दिंडीच्या माध्यमातून आपल्या परमपूज्य स्वामीजींची अशी पुन्हा नव्याने भेट साऱ्यांना मिळत आहे. या साऱ्यांना सावरते आहे, सांभाळते आहे, जपते आहे आणि या साऱ्याच यात्रिकींच्या भावनिक मनाचे पाखरूसुद्धा यामुळेच हळवेच व्हावे तसे हळवे झाले आहे.
वासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र
आता ही वसुंधरा पायी दिंडी आपल्या नियोजित स्थळी येऊन पोहोचली आहे आणि दिमाखदार पद्धतीने दिंडीचे स्वागत करण्यात आले आहे.
तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
यानंतर Jagadguru Narendracharyaji Maharaj संस्थानाच्या वेदसंपन्न पुरोहितांद्वारे यजमानांच्या हस्ते परमपूज्य जगद्गुरुश्रींच्या सिद्धपादुकांचे षोडशोपचारे पूजन करण्यात आले. परमपूज्य जगद्गुरुश्रींच्या सिद्धपादुकांचे पूजन म्हणजे सर्वश्रेष्ठ भाग्यच. गुरुपादुकांचे पूजन म्हणजे प्रत्येक शिष्यासाठी सुखाची पर्वणीच असते आणि हेच अहोभाग्य आज लाभले ते नरेंद्र केशवरावजी मनकवडे या भाग्यवान यजमानांना. त्यानंतर सांजारती उत्साहात संपन्न झाली.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
रात्रीच्या महाप्रसादाचे वितरण करण्यात आले आहे. या महाप्रसादासाठीच्या अन्नदात्यांनी अन्नदान केले त्यांचे नाव आहे नरेंद्र केशवरावजी मनकवडे. त्याचप्रमाणे गोड पदार्थांचा सुद्धा महाप्रसादात समावेश केला गेला आहे. ज्या अन्नदात्यांनी यासाठी अन्नदान केले त्यांचे नाव आहे विशाल कल्लप्पा खेने. ही दिंडी स्वतःसुद्धा आपल्याकडूनही काही अस्वच्छता होणार नाही ना याची पुरेपूर काळजी घेत आहे. स्वतःच्या स्टील ताट बाटलीच्या माध्यमातून प्लास्टिकचा वापर टाळतीये. कापडी पिशव्यांचा सारेच यात्रेकी वापर करत आहेत आणि जेवढाही कचरा होईल तो सगळा हिंदू संग्राम सेना स्वच्छ करीत जात आहे. हिंदू संग्राम सेनेचे कार्यसुद्धा तेवढेच प्रेरणादायी ठरत आहे सर्वांसाठी, कारण या दिंडीच्या माध्यमातून किंवा यात्रेकीच्या माध्यमातून जेवढाही कचरा होतो तो सर्व कचरा ही हिंदू संग्राम सेना स्वच्छ करीत जात आहे. श्री गुरुदेव.
माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.